नमस्कार मित्रांनो, लॉ सी ई टी दोन हजार चोवीस पंचवीसची पाच वर्षाची लॉ सी ई टीची परीक्षा ही तीस तारखेला आहे. तर अगदी जवळ आहे, एक दिवसापूर्व आलेली आहे. आणि परीक्षेला जात असताना तुम्हाला काय काय घेऊन गेलं पाहिजे, काय गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत, तर हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, बघा, परीक्षेला जाताना तुम्हाला परीक्षेचं हॉल तिकीट घेऊन जावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला I D card घेऊन जावं लागेल, जो की I D card तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल. तर बघा, हे जी ओरिजिनल प्रत लागेल, हे जी ओरिजिनल प्रत तुम्हाला तिथं व्हेरीफाय करायला लागेल आणि ह्याची झेरॉक्स प्रतसुद्धा तुम्हाला लागेल I D कार्डची. हॉल तिकीट आणि I D कार्डची झेरॉक्स आणि ओरिजिनल फोटो तुम्हाला लागेल. फोटो जो तुम्हाला हॉल तिकीटवर चिपकवायचा आहे, त्याच्यावर सही करायची आहे. ठीक आहे, एवढं लागेल. त्याचबरोबर बॉलपेन लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही पाणी बॉटल घेऊन जाऊ शकता किंवा जरी समजा नेलं नाही तर तिथं ते अव्हायलेबल करून देतील. ठीक आहे, त्याची काही गरज नाही. टेक्निकल वस्तू, तांत्रिक वस्तू कुठल्यासुद्धा नाही, ज्यामध्ये कॅल्सी असेल, मोबाईल असेल, अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी अलाउड नाही आहेत त्या ठिकाणी, त्या अवॉइड आहेत स्ट्रिक्टली. ठीक आहे, तर हॉल तिकीट, त्याचबरोबर I D card, त्या I D कार्डची झेरॉक्स, फोटो असेल तो हॉल तिकीटवर चिपकवायचा आहे, बॉल पेन असेल किंवा पाणी बॉटल या गोष्टी घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर बघा, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं ठराविक प्रॉब्लेम असते, म्हणजे नावामध्ये चेंज वगैरे, तर त्यांनी काय करायचं, जर नावामध्ये चेंज असेल, सासरचं नाव अलग आहे, माहेरचं नाव अलग आहे, I D card माहेरच्या नाव आहे, ठीक आहे, किंवा फॉर्म भरला आहे माहेरच्या नाव, आता आधार कार्ड सासरचं काढलेलं आहे, असं असेल तर जर समजा मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जावा किंवा ॲफिडेविट घेऊन जावा किंवा जे काही गॅजेट नोटिफिकेशन असेल तर ते घेऊन गेला तरी चालेल. मॅरेज सर्टिफिकेट, ॲफिडेविट किंवा गॅजेट नोटिफिकेशन. ठीक आहे, जरी समजा काही नसेल, दुसरा जर प्रॉब्लेम असेल, समजा एखादा विद्यार्थी आहे, मुलगा आहे आणि फॉर्म भरताना त्याच्याकडून जेंडर चेंज झालं, फिमेल झालं, किंवा मुलगी आहे त्याच्याकडून फॉर्म भरताना जेंडर चेंज झालं किंवा दुसरा काही एखादा इश्यू असेल किरकोळ, तर त्यासाठी तुम्ही अंडरटेकिंग फॉर्मसोबत घेऊन जावा. तिथल्या तिथं तुम्ही तो भरून देऊ शकता किंवा जो काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथंच भरा आणि त्या तिथं द्या. ठीक आहे, थोडक्यात त्या अंडरटेकिंग फॉर्ममध्ये जे काय चूक आहे तर ते अंडरटेकिंग तुम्ही त्या परीक्षा विभागाला किंवा सी ई टी सेलला लिहून दिलेलं असते. ठीक आहे, जबाबदारी तुमची राहते. ठीक आहे, तर जर समजा नावात बदल असेल तर marriage certificate, affidavit, gazette notification आणि दुसरं दुसरा काय प्रॉब्लेम असेल तर अंडरटेकिंग फॉर्म घेऊन जावा. जरी समजा तुम्हाला जरी समजा काही जणांच्या फॉर्ममध्ये चूक नाही, पण जर समजा तिथे गेलं तरी तुम्हाला सांगितलं ही ही चूक आहे, तर तिथल्या तिथं तुम्ही तो अंडरटेकिंग फॉर्म आहे तर तो लिहून देऊ शकता.
आणि तुम्ही परीक्षेमध्ये एंट्री मिळवू शकता. आणि उद्याचा जो परीक्षा आहे त्या जे जे विद्यार्थी पाच वर्षाचे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना मनापासून बेस्ट ऑफ लक. चांगल्या पद्धतीने पेपर लिहा आणि लॉ कॉलेजला फाय फाईव्ह इयर लॉ कॉलेजला ॲडमिशन घ्या. ठीक आहे. पुन्हा एकदा लॉ सी ई टीच्या परीक्षासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार. Thank you very much.